कोल्हापुरात प्रथमच मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं महाराष्ट्र व्यापार पेठ प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या पहिल्याच प्रयत्नामध्ये मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या प्रदर्शनाला घवघवीत यश मिळाले. जवळपास सत्तरपेक्षा अधिक व्यापारी या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले होते. तसंच ग्राहकांचा देखील मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. गेल्या पाच दिवसांपासून जवळपास तेरा लाखांहून अधिक रकमेची उलाढाल झाली असल्याचं मराठी चेंबर ऑफ कॉमर्सचे कोल्हापूरचे अध्यक्ष राजन चौगुले यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना सांगितले. तर या प्रदर्शनाला सहभागी असणाऱ्या सर्व व्यक्तींचे आभार त्यांनी यावेळी व्यक्त केले.
नमस्कार, मी राजन चौगुले, अध्यक्ष मराठी चेंबर ऑफ कॉमर्स kolhapur येथून बोलत आहोत. सध्या महाराष्ट्र अ, मराठी व्यापारी पेठ, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ ही आपण व्ही टी पाटील हॉल या ठिकाणी अ, मुंबई पुरस्कृत, मुंबई चेंबर ऑफ कॉमर्स पुरस्कृत आपण या ठिकाणी पहिल्यांदा हा प्रयत्न केलेला आहे की या ठिकाणी ही मराठी व्यापारी पेठ भरवण्यात आलेली आहे. व्ही टी पाटील हॉल, राजारामपुरी, kolhapur या ठिकाणी गेले पाच दिवस बघता हा प्रचंड उत्साहात आणि आनंदाचा हा दिवस आज सांगतात स- समारंभ आपण म्हणू, पण अ, ग- गिरायकांचा प्रतिसाद एवढा लाभलेला आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की परत तीन ते चार महिन्यामध्ये आपण अशा पद्धतीची व्यापारपेठ या ठिकाणी भरवावी. आम आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही भरघोस आपल्याबद्दल अ, खूप समाधानी आहोत आणि परत परत अशी बाजारपेठ भरवून आम्हाला आनंद द्यावा, आम्हाला त्यात पार्टिसिपेट करावं. सर्वसाधारण बघता एकूण सत्तरच्या वरती या ठिकाणी स्टॉल लागले. या स्टॉलमध्ये आज तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की वर्धा, नागपूर, नाशिक, इंदूर, ग्वाल्हेर, मध्य प्रदेश यापासून पुणे ते कोल्हापुरातले आ- आजूबाजूचे खेड्यापाड्यातून आलेले स्टॉल आणि शहरातील स्टॉल असे भरगच्च स्टॉल सर्व भरलेले होते. जवळजवळ नाही म्हटले तर तेरा लाखाच्या वरती या ठिकाणी उलाढाल झालेली दिसून आली. अगदी उत्साहात हा कार्यक्रम पार पाडलेला आहे आणि त्याबद्दल मी अध्यक्ष या नात्याने माझ्या मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या सर्व कमिटी मेंबरचे मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांचे हार्दिक स्वा आ- आ- आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी ही मराठी चेंबर ऑफ कॉमर्समार्फत महाराष्ट्र व्यापारी पेठ सक्सेस होण्यासाठी अहोरात्र प्रयत्न जवळजवळ एक ते दीड महिन्यापासून ती सर्व कमिटी मेंबर्स झटून करत आहेत. त्या सर्वांना माझा सलाम आहे. आणि बिचारे आज खूप थकलेले दिसून आले, पण आनंदाचा उत्साह मात्र आणि त्यांच्या चेहऱ्यावरून वाहत असलेला दिसून आला. मी परत या सर्वांचे एकदा धन्यवाद, आभार मानतो. येणाऱ्या सर्व ग्राहकांचे, आलेल्या सर्व ग्राहकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मुंबईमधल्या सर्व कमिटी मेंबरचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तसेच जे काही सर्व स्टॉलधारक या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांनी खूप उत्साहात ग्राहकांना जो प्रतिसाद दिला त्या सर्व स्टॉल धारकांचे मी आभार मानून या- आणि त्याचबरोबर लाईव्ह मराठी आमच्याबरोबर सातत्याने गेले पंधरा दिवस प्रयत्न करत आहे की याची प्रचार प्रसार आणि कशा पद्धतीने या ठिकाणी जास्तीत जास्त अ, लोकसंख्येने ग्राहक एक एकवटून यायला पाहिजे, त्यांनीही खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी लाईव्ह मराठीचे मनापासून आभार व्यक्त करतो.